याडी से चार वाजता उठ घटी पिस भिया.
हा.
काही.
हाव नी.
हो, अंगाडी लोक लदणी लादे आणि वो लोक मर्यादार मई रेगे.
रे रे रे.
अब सारी जमानो बदल गो रे.
हा.
जमानेर मई बदलाव आवगो.
बदलाव.
अब कलियुगेर छचा पर बाप बापेरो छोरा मानेनी.
हाव. माने नी.
बेटा बापेरो मानेनी.
हो. हाव.
हा, करण जमानेर मई बदलाव आवगो. समाजेरे मई काहीतरी आची वात म्हणू, आचे समाजेरे सर्व विचार पळू, वेसनेती दूर वेणू.
हा.
समाजेन वेसनेती आ दूर वेर गरज छ. आवडा कोई सप्ताह कर रे छा आणि सप्तारो विचारला आपण फेब्रुवारी करायचा.
हा. हा.
फेब्रुवारी सप्ताह मनावाचा जो आज તમારો એ સપ્તાહ ચાલુ છે.
हाव नी.
वो फेब्रुवारी पंधरा फेब्रुवारी आपण सप्ताह मनावा.
वा.
प्रत्येक तांडेरे मै जयंती रच.
हाव नी.
काही वच?
जयंती होत.
जयंती वच. पण जयंती मा एक वात घण मुद्देर छ. काही छ?
हा, काय?
हो, आपण जर बालबच्चा दारू पिदे, आपण जर बालबच्चा दारू पिदे तर आपण पटेनी.
हा. हा, पटेनी.
पटच काही पिटू?
हा, हा, पटेनी, पटेनी.
पटेनी रे.
हा.
हो, पण आपण बालबच्चा दारू पिवतो आपण पटेनी.
हा.
आणि आपण बालबच्चा दारू पियर बाद जर सेवा भायार गाणं लगान डीजे पर नाचते भिय तो सेवा भायान पटे गई भिया?
वाह. पटेनी पटे.
पटेवाळो छे रे.
हा.
कारण बालबच्चान व्यसनेती दूर करा.
हा.
हो, व्यसनेती सावध करा. समाजेर मय गरज छ. पण एक वातेर घणो हो, ये तांडेर मई कोई हानू खायवाळ पियवाळ छे चा भिया?
छे छे.
तांडो खूप काही आछोच आणि तांडो प्रेमळच.
हा. हा.
हा, कारण एक भजने मोनो एक ठिकाणी पर गेला गे.
काय?
छोड दे रे दारू वा माता कांगाल, माता करे संसारे हाल.
वा वा.
छोड दे रे दारू वा माता कंगाल.
माता करे संसारे
छोड दे रे दारू वा माता कंगाल.
माता करे संसारे.
छोड दरे दारू व मत कंगाल, कंगाल मत वरे. आज समाजेर मै वो वातेर गरज छ. हो, आपल्यान कोरी कोर नाईक तुम्ही लई सुधरले हो. काही कच?
हा.
नाईक तुम्ही लई सुधरले.
वा.
आप सुधरले नाही, आप गळे कदरले. हो.
हो नी.
अंगाडी आपल्या समाजेरे मई साधारण वाया वजन कोरी कोर खूप काही खर्च ल- रुपया लगाता आणि वाया किदे रे.
वा वा वा.
आप जवळ आपण डीजे लगावा.
हा बा.
हो, अब आपण डीजे लगावा आणि डीजे पर आपण कतरा न पिसा खर्च करा.
हा. वा.
वो डीजे पर आपणी छोरी नाच, आपणी घरेवाळी नाच.
नाच.
नाचच कोणी भिया?
हाव, नाचच नी.
તમારા સામે બી નાચસ ની?
हा.
एवढी नाचे नी पण.
हा हा एवढी नाचेन. काले ना आयोजन यात नाचरीत फक्त हमारा अंगांग डपडा डपडा नाचरी, डीजे मिजे कोणी. हा.
ओ जाणान जाणान नाचरी त्यानु खरो खरो कोई नाचे नी.
हाव नी.
हो, एवढी डीजे केन कज कोणी बाई मन क्यान कळे नी बी.
अहो हायनो का कच गणेश भ्या, बाई नाचताय नाही करून एवढी केव करत, एवढी नाचताय नाही कच. हम्म.
करताणी वेशनीती दुर्वा.
हा. हाव नी.
वायर मै डीजे लगायरो बंद करा.
हा.
आणि वो आपण कधीतरी आची वात म्हणू, आपण कधीतरी खर्च बचणू भिया.
वा. हाव ना.
अंगाडी जमानो छे रे अब.
हा.
जमाने मै काहीतरी बदलाव करा करा ना.
हा.
छोड दे रे दारू वा माता काका. छोड दे रे दारू.
ए छोड दे रे दारू बाबा वाईट चाल
वा
तो माला माला आज छी कंगाल दुसरे राधे गदाई घरे न चाल.
बोल बोल. आला
छोड दे रे दारू माता
बोल बोल बोल.
ए छोड दे रे दारू बाबा वाईट चाल. अरे वे तो माला माला आज छी कंगाल दुसरे राधे गदाई घरे न चाल.
वारे. आमाता
छोड दे रे दारू
गंगाल माता
आओ करता केरेचा छोड दरे दारू आप वाईट चाल कालेन वेतो माला माल आज छी कंगाल.
हा. शाबास.
हो अब तरी दुसरे देखन वाघ शेजारी देखताना वाघ रे जो दारू पिरो कोणी वर संसार कोण आणखीन स आणि तू पीची करन तार बाई मणे मणेर मै झुरस कधी लोकूर एक वाया सदे ती खाय देनी लोकूर टिळाम जाणू तो सदे ती टिळा वे देनी हो टांडेर मै केरी केरी आछो वेरो तो होत वे देनी करताळी भिया समाजेर मै ये वातेर गरज छ आणि आची बात गडावा वेशने ती दुर्वा तांडे मैर हो दुर्गंधी बाहेर काढा करताळी हा पच छोड दरे दारू माता गंगाल
हाव नी हाव. चल चल. हाव नी. हा. शाबास. वे देनी वे देनी. हाव नी. हा. वा वा वा. माता करे संसारे
छोड दरे दारू माता गंगा
गंगाल माता करे संसारे.
ए तारे जीभेला लागी दारू गोडी
बोल बोल.
लागी व्यसन बदलीची थोडी थोडी आचे भले जीवनार करना गोहाल
वारे. माता करे संसारे.
सोड दरे दारू माता
गंगाल माता करे संसारे.
आओ पच तार जिबेन लागी दारू गोडी आणि व्यसन लागी पच लिची थोडी थोडी.
हा हा हा.
हो म्हण क्या एकळा जर पियन लागू नी पहिलवा कप भर पिय आधो कप पिय कप भर पिय पितू पितू गिलास भर भरन पियन लग जाओ.
हाव. हाव नी. वा वा.
हा तू पिवच भिया गिलास भर भरन पियन लग जावस रे.
हाव हाव गिलास भर पिवा. हाव नी हाव नी.
हा करण पचवो वेसने ती दुर्वा काही हा पच सारी घर विचारेर मै पड जावस रे.
काय?
बाल बच्चा सध्या ती बाटी खायनी घरे वाळवो विचारेर मै रज करण भजन गच छोड दरे दारू माता
हाव नी. हा काय? काय काय? माता करे संसारे.
छोड दरे दारू माता
गंगाल माता करे संसारे.
ए शरीर वे तो तो तारो हाथी सरी को
बोल बोल.
दारू पी पी न वेगो कुंभला सरी को बाल बचार देखे जाए निहाल
वारे.
मत करे संसारे
छोड दे रे दारू बाबा.
मत कंगाल मत करे संसारे.
ए शरीर वे तो तो तारो हाथी सरी को
बोल बोल.
दारू पी पी न वेगो कुंभला सरी को
वा.
बाल बचार देखे जाए निहाल
मत करे संसारे.
छोड दे रे दारू बाबा.
मत कंगाल मत करे संसारे.
आओ शरीर वेतो तो तार हाती सरीको.
वा.
अरे मनख्या धोटा कटा मनख्या र परंतु दारू पिपीन पिपीन पिपिन बुंबला सरीको वेगो सुकान टंडन वेगो रे वाळ मारी तो वडजावा असो वेगो पचवर बालबचार हाल देखे जायनी.
हाव नी.
हो बालबचार हाल देखे जायनी असे बेतरा वेगे बालबचार शाळा सोई छेजा फी भरेन फिसा छेनी कन. हो पच याडी बा याडी मणेरे मै झुरच भिया.
वा. हा. अरुण मनीराम चव्हाण इंद्र सामती एकावन्न रुपया. इमलबाई अरुण चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. राजू आडे ठेकेदार एर सामती एक से एकावन्न एक से एक रुपया. विठ्ठल सीताराम चव्हाण इंद्र सामती एकावन्न रुपया. इमल पवार उगले पांगरी इंद्र सामती एकवीस रुपया. हा हा उगले पांगरीच्या उगले पांगरी. मथुराबाई रामजी राठोड इंद्र सामती एकवीस रुपया. नीलाबाई गुलाब चव्हाण इंद्र सामती अग्यार रुपया. रेणुकाबाई विठ्ठल चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. सुनीता संतोष चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. श्रीराम इंदल चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. धर्मा गंगाराम राठोड इंद्र सामती एकवीस रुपया. रंगूबाई धर्मा राठोड इंद्र सामती एकवीस रुपया. राधाबाई प्रभू चव्हाण साळेगाव इंद्र सामती एकवीस रुपया. गंगूबाई किसन चव्हाण साळेगाव इंद्र सामती एकवीस रुपया. धन्यवाद धन्यवाद. चालेल. हा मस्त.
धन्यवाद धन्यवाद.
हा.
मस्त उतारच असो वाटो मग लागी चार पाच जण खळो चाल रोज ना.
हम्म. हा ना.
हा आपण सारू काही सारी आब
रान जसे पण उतारेन जरा जड समज.
हा रानढेर पिकेवाळोच नर भिया रानढेर पिकेवाळोच नर पण एवढी खतेर पेरणी मस्त चालू जरा.
हम्म. हा नी. हा. मस्तच मस्तच.
हा कारण पिकरोचो कशी मशी कारण ठीक छ.
हा.
कारण वायारे मै वो डीजे बंद करा आणि समाजेर विचार करा.
हा. वा.
डीजे चालू रे डीजे जर चालू रे तर आपण खूप काही नुकसान छ समाजेर मै हाल छ बियाव.
करा. हा हा हा.
करण डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई.
क. हा.
डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई. वाया रे माई मत वेदी जो वाया रे माई मत वेदी जो लढाई.
वाया रे माई माता वेदी जो लढाई, वाया रे माई माता वेदी जो लढाई.
आ ओ ए डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माही. डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माही.
हा चाल
वाया रे माई माता वेदी जो लढाई, वाया रे माई माता वेदी जो लढाई,
वाया रे माई मत
माता वेदी जो लढाई, वाया रे माई माता वेदी जो लढाई.
ओ हो हो हो. डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माही.
हा वाया रे माई मतवेदी जो लढाई.
मतवेदी करताळी वाह्यारे मै लढाई वेनी.
हा वा वा वा
हा पण लढाई न वे रे सर्व न हा थोडं मोठो प्रॉब्लेम छ भ्या.
हाव नी.
डीजे न लेगे तो छोरीचं चापर कोई वाया नाही नी.
हा आई नाही आई
हा वो तो आयनी आयनी पण ये थोडं याडी कस याडी आहे मार छोरार वाया काही घडी घडी वेळोच काही.
वो तो आई नाही जो आई नाही पण नाचेवाळी आई नाही करता वर्षे बाहेर सो भाई आई नाही.
हा हा छोरार छोरार हा ये थोडं मोठी आडी कसं काही मांदी काही मांदी तुही मार देवरे सांभाळलेन केरीची डीजे कोण ले जाय डीजे न ले जाय ते किती वाया वापस गई.
हम्म उजी वो बाटल लागच रातडी काही धोळी काही आजी वर्षोय नाचणं वेईनी. हा शाना जाईनी बाहेर.
हा
बॉक्सर तर लागत डीजे बरोबर आजी.
हा डीजे ले तो बरोबर बॉक्स लागे पच.
हा
कारण भ्या डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई वाह्यार माई लढाई मत वेदो.
वा वा वा
करण हानू वेशने रे पाई बोल रे जा करण.
हा
हो डीजे बँड तम बंद करो चाहे डफडा सोबतेर माई.
वाया रे माई माता वेदी जो लढाई, वाया रे माई माता वेदी जो लढाई, वाया रे माई माता वेदी जो लढाई.
ओ हो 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 वाया रे वाया रे माई न लढाई करता वाया करण लावा. सुंदर अशा प्रकारे ती वाया पार पाडा. पण आपण केरे पर केरे छा की बा वेशने ती दूर वेई जाय.
हा वा वा वा
हो आपण डीजे लगाय तो वर बरोबर दारू लागत चचा पर आपण नानक्या मोठे चचा पर दारू पिरे.
हा
व्यसनी हो जावाचो.
हो आणि वेशने आधीच आपण बालबच्चा ये व्यसने ती दूर करा तो बालबच्चा शिक्षणे पर ध्यान देवाळच. बालबच्चा याडी बापेर केर माई झाले वाळेच. करण भजन के रोज भिया.
हा ओम राजाराम चव्हाण इंद्रशांती एकवीस रुपया.
हो
योगेश राजाराम चव्हाण इंद्र सामती एकावन्न रुपया. बाबू सुखदेव राठोड इंद्र सामती एकावन्न रुपया. विजय प्रकाश राठोड इंद्र सामती एकवीस रुपया. शानुबाई शिवाजी चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. बताबाई सीताराम चव्हाण इंद्र सामती एकवीस रुपया. अर्जुन सुभाष राठोड हे भजनेबद्दल एकवीस रुपया. धन्यवाद, धन्यवाद. वाह, हा
धन्यवाद, धन्यवाद. हो, छोरा बी बडो हुशारच, चिठ्ठी लान दे वाळो बिचारो कतई ठेपो कोण खारो.
हा वाह, एक नंबर स्वराज.
हा
आठ वर दुसरा आहे का तो आठ नाम पूछलो
हा हा वन आठ नाम पुछलो कोणी.
आपण छो
गणेश बिहार स्वराज बे बेन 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 हा
अरे वा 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 मै के छोरा आतरा हुशार को कैस वो भियान कुचलच रोज सारखो.
बेन हा वा वा वा
कोई दच काही देख, कोई दच के वर्षा ध्यान रखाड, कोई दच काही देख, कोई दच के वर्षा ध्यान रखाड. म लावू छु आणि तू लखतो र, म लावू छु तू लखतो र. ओ दैमा बेटा हानु विचार करन दे रे करन.
हा वा वा वा
छोड दे रे दारू माता गंगार,
करे
छोड दे रे दारू माता गंगार. ए समाजेर हलबा देखे जायनी,
बोल बोल.
आधी उमरे मारो भिया जारोनी,
अरे
गजरा उलाब समाळाना तारा दारू समाजेर हाल आप देखे जायनी, आधी उमरे मार भिया जारोनी.
वाह, शाबास.
हो, जना अंगाडीर डोकरी डोकरा अंगाडीर दादाने शंभर शंभर वर्ष जगते थे काही.
जगते ते हा नी
हो, शंभर वर्ष जगते ते.
हा
अब चाळीस पंचाळीस पन्नास तो घणो वेगी भिया.
जन जव गहू येतो कच खायन करन जगते ते.
अब
अब आछे वेगेच गहू खायन.
अब ओरिजिनल गहू आओगे खाए ना.
सरकारी.
हा, तरी बी पण जगरे कोणी कहा.
हा वाह.
विचार करा रे, व्यसनेती दूर वे जावा, संसार आचो चलावा.
हा हा जगदंबा डीजे इंद्र सामती जगदंब हा डीजे इंद्र सामती एकावन्न रुपया.
हम्म.
धन्यवाद धन्यवाद.
वा वा वा.
वा वा. जग जगदंब डीजे खूप काही.
हम्म.
डीजेर भजन बोले करता आणि दिनेश कच एकावन्न रुपया. हा कोणी को हाय कोणी को.
हा, चालू करे भैया, आप काही अडचण छे
चालू चालू
हा
हमारे सामने.
करो पण धार्मिक गाना गीत लग, लगावतो, भजन लगावतो.
हा हा,
हा, अरे सेवा बाहेर भजन काय काय छे काय आपण
हा तात
देखिए हमारे छोरा का जय जय राम कृष्ण हरि पर जाएंगे. अरे वो जय जय राम कृष्ण हरि भी गळ मजाच कु मजाच.
तात्पुरता केलं तर बंद करो कर. हा काही कनी
और विचार करा भैया, काही मजाच वर मै मराठी समाजेर मै जर देखे, मराठी समाजेर मै दिठे राज भैया अंगाडी अभंगेन सुरुवात करायचं, अंगेर कार्यक्रम सुरुवात करेनी
हा
रूप रूप पाहता लोक
जू काही अभंग उंदरो सुंदर छ आणि काही सुंदर बोलस भाव.
वाह.
काही रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
आ
वा वा.
रूप पाहता लोचनी लोचनी, रूप पाहता लोचनी.
हा. लोचनी, रूप पाहता लोचनी, लोचनी, रूप पाहता लोचनी.
हो, रूप पाहता लोचनी, सुख झाले हो साधनी, तोहा विठ्ठल बरवा, तोहा माधव बरवा. भगवान परमात्मा हो असे प्रकारे देव भगवान प्रार्थना करा अंगेर कार्यक्रम सुरुवात करत करताना भिया. हा, पण आपण वो काही कर रहे, आपण काही कर रहे जेरो विचार करा.
हा.
आपण बालबचार शाळेर तो विचार करा, आपण घरेदारेर तो विचार करा, आपण संसारेर तरी विचार करा.
हा नी. हाव हाव.